थोडं शाळेत
पण ती मॅडमचा फोन आलता ना, मग मी काय म्हणलो त्यांना एक तारखेला भरतो फीस म्हणून.
तुम्ही आधी ह्याच्या आधी खूप वेळेला
नाही नाही, गेल्या महिन्यात भरली होती का ना मॅडम पैसे?
गेल्या महिन्यात भरली, पण तुमची फीस
तुम्ही आणखीन चार पाच दिवसांनी म्हणला होता.
नाही नाही, तुम्हाला काय म्हणलो, तुम्ही काय म्हणला
ऐका ऐका,
मी नव्हता केला तुम्हाला.
होता की मला एक तारखेपर्यंत पैसे भरा.
ऐका तुम्ही, एक तारखेचा विषय नाहीये, तुम्ही ऐका.
मग मी काय म्हणलो तुम्हाला? हा,
तुमची फीस कधीची आहे? चालू महिन्याची आहे का?
कधीची फीस आहे?
चालू वर्षाची फीस आहे का?
गेल्या वर्षी दोन तीन वर्षाची फी आहे सर तुमची.
हा, तीन वर्षाची फीस आहे. तुम्ही विचार तरी करा पहिलं, आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय.
बर,
तीन वर्षाची फीस आहे तुमची.
मग फीस भरल्यावरच पाठवू का त्याला घेऊन जाऊ माघारी सांगा.
तुम्ही तुमचं ठरवा ना. कसं आहे की ह्याच्यातून काही मार्ग जर जर चांगला निघत असेल तर चांगली गोष्ट नाही, तुम्ही सांगायचं.
बरं ठीक आहे, चालतंय. नाही ना, तुम्ही सांगा की तसं. तर तुमचा फोन आला, माळे मॅडम कोण आहेत?
मी मी नव्हता केला सुमन मॅडम.
माळे मॅडम कोण आहेत?
माळी मॅडम कुणी का असेना, परंतु मी तुम तुमच्या बहिणीला मी स्वतः कॉन्टॅक्टमध्ये, तुमची बहीण इथं राहत
मी त्यांना काय म्हणलो होतं, एक तारखेला मी आणून पैसे भरतो. बहीण इथं नाही राहत आता तिनं.
धाराशिव जिल्ह्यात धक्कादायक प्रकार आला समोर. शाळेची फी न भरल्यामुळे विद्यार्थ्याला काढले शाळेबाहेर. सविस्तर वृत्तांत असा की धाराशिव या न्यूज चॅनलने लाईव्हच्या माध्यमातून धक्कादायक प्रकार समोर आणला आहे. मुलं सुसंस्कृत व्हावीत म्हणून आई वडील मुले पाच ते सहा वर्षाची होईस्तोवर संस्कार, नम्रता हे गुण शिकवण्याचे कार्य करीत असतात. परंतु शासनाने प्रत्येक मुलगा असो मुलगी असो शिकलेच पाहिजे म्हणून कायद्यात बदल घडवले आणि शिक्षणाचा अधिकार सर्वांना मिळाला. परंतु काही संस्था चालकांनी मात्र पवित्र शिक्षणाच्या कार्याचे बाजारीकरण केले आहे. विद्येच्या देवतेला पैशाच्या तराजूत तोलण्याचे काम केले आहे आणि फी भरली नाही म्हणून परीक्षेत बसू न देणे, स्कूल बसची फी भरली नाही म्हणून बस खाली उतरवणे, एवढेच काय तर फी भरत नाही तोवर शाळेत येऊ न देणे असे प्रकार बरेच वेळा समोर आले आहे. परंतु तरीही काही कारवाई होत नसल्यामुळे की काय असे प्रकार थांबायचे नावच घेत नाही. असा ताजा प्रकार मराठवाड्यातील धाराशिव येथील श्री श्री रविशंकर विद्या मंदिर शाळेत घडल्याचा धाराशिव लाईव्हवर व्हायरल होताना दिसत आहे. इयत्ता नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचे वडील नंदकिशोर क्षीरसागर यांनी शाळेच्या फी वसुलीच्या कारभाराविरोधात शिक्षणाधिकारी कार्यालयात या संदर्भात रीतसर तक्रारही केली आहे. शाळेची पूर्ण फी भरली असतानाही त्यांच्या मुलाला शाळेच्या बसमधून उतरवण्यात आले आणि अपमानास्पद वागणूक देण्यात आली. या घटनेनंतर मुलाचे वडील शाळेत गेले असता त्यांनाही अपमानित करण्यात आले. या घटनेमुळे संतप्त झालेल्या पालकांनी शाळेच्या संस्थापक अध्यक्ष व सचिव यांच्यावर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. परंतु आता येथे प्रश्न असा आहे की ज्या शाळेवर मुलांना भावी सुसंस्कृत नागरिक घडवण्याची जबाबदारी आहे, ते या मुलांच्या डोक्यात शिक्षण व्यवस्थेविषयी विष कालवण्याचे काम तर करीत नाही ना, असा प्रश्न समाज माध्यमातून उपस्थित करण्यात येत आहे.
थोडं शाळेत
पण ती मॅडमचा फोन आलता ना, मग मी काय म्हणलो त्यांना एक तारखेला भरतो फीस म्हणून.
तुम्ही आधी ह्याच्या आधी खूप वेळेला
नाही नाही, गेल्या महिन्यात भरली होती का ना मॅडम पैसे?
गेल्या महिन्यात भरले, पण तुमची फीस
तुम्ही आणखीन चार पाच दिवसांनी म्हणला होता.
नाही नाही, तुम्हाला काय म्हणलो, तुम्ही काय म्हणला
ऐका ऐका,
मी नव्हता केला तुम्हाला.
होता की मला एक तारखेपर्यंत पैसे भरा.
ऐका तुम्ही, एक तारखेचा विषय नाहीये, तुम्ही ऐका.
मग मी काय म्हणलो तुम्हाला? हा,
तुमची फीस कधीची आहे? चालू महिन्याची आहे का?
कधीची फीस आहे?
चालू वर्षाची फीस आहे का?
गेल्या वर्षी दोन तीन वर्षाची फी आहे सर तुमची.
तीन वर्षाची फीस आहे. तुम्ही विचार तरी करा पहिलं, आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय.
बर,
तीन वर्षाची फीस आहे तुमची,
मग फीस भरल्यावरच पाठवू का त्याला, घेऊन जाऊ माघारी सांगा.
तुम्ही तुमचं ठरवा ना. कसं आहे की ह्याच्यातून काही मार्ग जर जर चांगला निघत असेल तर चांगली गोष्ट नाही, तुम्ही सांगायचं.
बरं ठीक आहे, चालतंय. नाही ना, तुम्ही सांगा की तसं.
व्हायरल व्हिडिओमध्ये पालकांनी तीन वर्षाची फी न भरल्याचे समोर येत आहे.
तर तुमच्या
तरी पण पालकांची हे तेवढीच जबाबदारी आहे की शाळेची फी वेळेवर भरणे, परंतु फी भरली नाही म्हणून चक्क विद्यार्थ्याला शाळेबाहेर काढणे हे कितपत योग्य आहे? पालक आणि शिक्षकांच्या वादात मात्र विद्यार्थ्याचे शिक्षण धोक्यात येत आहे, हेच या व्हायरल व्हिडिओमधून दिसून येत आहे.
माणसाचे अहो असू द्या हो, बाकी मी काय म्हणतो, तुम्ही सोडणार आहेत का रुपये बी आम्हाला?
एक मिनिट नाही, ऐका ना तुम्ही, तुम्ही विषय लांबवायला लागला.
तुम्ही रुपया सोडणार आहेत का? माझा मुलगा दहावी झाल्यावर तीस हजार रुपये मी रोख पैसे भरले, त्यावेळेस टी सी लिहिली.
मग ते पैसे आधी भरा ना तुम्ही. ते तुम्ही दहावी झाल्यावर भरणार आहे का?
अहो मी काय म्हणतोय, तुम्ही मला फुकट शिक्षण द्यायला का तुम्ही आम्हाला?
फुकट तर आम्ही द्यायचा विषयच नाही ना.
मग तुम्ही लेकराला का काढताव?
वेळेला महत्व असतंय ना.
तुम्ही मला लावा ना फोन.
मग कुणाला लावला?
मग तुम्हाला कॉल केला
तुम्हाला कुणाला फोन लावला?
मग मी काय म्हणलं होतं, एक तारखेला पैसे भरतो म्हणलं होतं.
मग एक तारखेला भरतो तर आता एक तारखेला आली की आता उद्याला परत.
हा, मग तुम्ही आज कशामुळे त्याला लावलं?
आज कशाला मग नाही, पण तुमची चालू वर्षाची फीस नाहीये, एक तारखेला भरायची.
हा, अहो चालू वर्षीच नाही मॅडम, विषय नाही. मी काय म्हणलो होतो, तुम्ही एक तारखेला जर मी भरलं पैसे नसतं तर तुम्ही मला
आम्ही खूप सहकार्य केले तुम्हाला. आम्ही तुम
आम्ही
काय म्हणायचं असतंय?
एक तारखेचा विषयच नाही.
तुमच्या बहिणीच्या
हा
एक तसं नाही, पहिलं तर आपण पंधरा जुलैचा विषय दिलेला आहे, एक तारखेचा विषय नाही.
हा
त्यामुळे तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे तर तुम्ही घेऊ शकता. आम्ही खूप सहकार्य केले सहकार्याच्या भावनेतून.
बर
तुम्हाला किती सहकार्य शाळेला करायचे, आमची शाळा तुमच्या पैशावर चालते हे तुम्हाला कदाचित मान्य आहे, परंतु आम्हाला त्यावेळेला पैसे आले तर ते कदाचित पुढे आम्हाला वापरता येतात. त्यामुळे तुम्ही सांगा, मला विषय वाढवायचा नाही.
बर,
तुम्ही सांगा की याच्यातून मार्ग, विषय ही तर तुम्ही किती
नाही नाही मार्क मी काय म्हणतोय, तुम्ही त्याला कशाला मुळे आज काढलं बाहेर? तसं आहे का की फी भरली तर तुम्ही घेणार आहो का?
तसं तर लेटर आम्ही आम्ही हो मागच्या वर्षी दिलेलं आहे तुम्हाला, मागच्या वर्षी दिलेलं आहे लेटर.
तसं लेटर आहे का? तसं लेटर द्या मला, मला द्या. नाही नाही, माझ्याकडे आलं नाही, मला आता द्या लेटर.
नाही, मला आता द्यायचा विषयच नाही.
तसं द्या, मी लगेच रोख पैसे भरतो तुम्ही तर.
त्याची पालक म्हणून तुमची बहीणच होती, त्यांना आम्ही बरोबर
मी
त्यांना आम्ही लेटर दिलं
वेळोवेळी
काय म्हणतोय, मी आता त्याचा वडील म्हणून आलोय आज.
नाही, पण त्याच्या बहिणीने सांगितलं
मला तुम्ही मला पत्र द्या, मी एक मिनिटात पैसे ऑनलाईन टाकतो, आता सगळे टाकतो त्याचे, रुपये बी नको मला.
तुमच्या द्या टाकून, मला पत्र द्यायचा विषय नाहीये.
हा द्या पत्र, पत्र द्या मला की तसं फी भरले तर तुम्ही विद्यार्थ्याला येऊ देणार आहो म्हणून मला पत्र द्या तसं.
ऍडमिशन घेताना तसं काही तुम्ही नियम, तुम्ही हे विषय आता दुसऱ्या ह्याच्याने घ्यायला लागलात, तसं नाहीये.
नाही नाही, तुम्ही मला काय करा, एक पत्र द्या.
तुम्ही पत्रही देणार नाही आम्ही कुणाला लेखी.
हा नाही नाही नाही, मी काय
तुम्ही पैसे भरा आणि मुलगा पाठवा.
गेल्या वर्षीची फीज आहे का
म्हणतोय,
हा, गेल्या
राहिलेली?
हा
वर्षाची नाही, त्याच्या आधीच्या वर्षाची,
आहे का?
अहो पण मी काय म्हणलो होतं की मी एक तारखेला पैसे भरतो म्हणले होतं.
त्याच्या आधीच्या वर्षाची. एक तारखेचा विषयच नव्हता. आम्ही
तुम्ही
एक तारखेचा तुम्ही
पंधरा
दोन मिनिटं ऐकून घ्या सर.
मग तुम्ही ती माळी मॅडम कोण
पंधरा दिलंय मेसेज आपण
आम्ही किती वेळा केलेला आहे तुम्हाला कॉल?
आहेत? अहो, तुम्ही माळी मॅडम कोण आहे सांगा.
माळी मॅडम कुणी असतील
पुन्हा त्यांची बाकी किती आहे ती काढणार.
का माहिती आहे त्यांना, आपण काढायची गरज नाहीये.
काढलेली चाळीस बेचाळीस हजार
हा.
मग सर, चाळीस बेचाळीस ला तुम्ही म्हणता का?
मागची बाकी आहे त्यांची.
आम्ही तुमच्या फीसवर शाळा चालवतो.
दोन वर्षाची फी तुम्ही या वर्षी तर अजून काहीच नाही.
अहो, मी काय म्हणतोय, तुम्ही मला लिहून द्या की फी भरली तर तुमच्या लेकराला पाठवा म्हणून शाळेत.
आम्ही ते पण दिलंय, आम्ही दिले ते पण दिले.
द्या मला, द्या. मी ती बहीण असू द्या, मी त्याचा बाप म्हणून आज शाळेत आलोय.
तुम्ही प- अ, आधी बहिणीने व्यवहार केलेला आहे, त्यांच्या बरोबर पोच केलाय.
हा, तुम्ही मला त्या बहिणीचा व्यवहार नाही, तुम्ही मला लिहून द्या, मी त्याला घेऊन जातो माघारी.
त्या काय म्हणल्या, आम्ही बघणार आहे म्हणल्या सर, तुम्ही बघणार नाही, आम्ही मी
तुमचं तुम्ही बघून घ्या बहीण
नाही
बघणार.
भाऊ, तुम्ही बहीण भाऊ बघून घ्या.
नाही, मला लिहून द्या तुम्ही. नाही ना, बहीण भावाचा ना विषय, मला लिहून द्या, मी त्याला घेऊन जातो माझ्या.
आम्ही लिहून पण देणार नाही. दे ना लिहून, गाडीत प्रवेश देणार नाही, दे लिहून. तसं काय कुणी काय आपल्याला बंधन देते.
हा, द्या लिहून. हा, द्या, लिहा, त्याच्यावर लिहा.